तुम्ही आम्ही एका बापाच्या श्राद्धानिमित्त, पिंडदानाच्या विधीनिमित्त या ठिकाणी जमलेलो आहोत. खरं तर हे आईबाप असतात ना, हे जगतातही आमच्यासाठी आणि मरतातही आमच्यासाठी, राब राब राबतातही आमच्यासाठी. माई बापा स्वतःच्या तोंडातला घास काढून आमच्या तोंडामध्ये घालणारे आमचे आईबाप असतात. स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन आमचं पोट भरणारे आमचे आईबाप असतात. स्वतःच्या इच्छा स्वतःच्या मनामध्ये दाबून ठेवून आमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस झटणारे आमचे आईबाप असतात. हे स्वतःसाठी कधी जगतच नाहीत. ऐका ना, एक शांतवान नावाचा ब्राह्मण होता. तिच्या पत्नीचं नाव ज्ञानवती होतं. थोडा आवाज नीट करा. त्यांच्या पोटी एकही मूल जन्माला आलेलं नव्हतं. माई बापा, मुलं झालेली नव्हती, संतती झालेली नव्हती. जसं वय वाढू लागलं तसं पुढं म्हातारपण दिसू लागलं. म्हणून एक दिवस हा शांतवान डोक्याला हात लावून म्हातारपणाची चिंता करत बसलेला होता. मनातून देवाला बोलत होता, ए देवा, ए पांडुरंगा, जर तू माझ्या पोटी एखादं मूल जन्माला घातलं असतं तर माझ्याही जीवनाचा शेवट चांगला झाला असता ना रे. ए विठ्ठला, ज्याच्या पोटी मूल जन्माला आलेलं नाही त्याला किती दुःख सोसावं लागतं तुला माहिती आहे का रे? अरे पांडुरंगा, ज्याला मुलं झालेली नाही त्याला कोणत्याही शुभ कार्यामध्ये सहभागी करून घेतलं जात नाही. सगळे लोक उन्ह बोलतात, नावं ठेवतात. हे पांडुरंगा, मला माहिती आहे तू दयाळू आहे, तू मायाळू आहे, तू याचकाची याचना पूर्ण करतो. म्हणून विठ्ठला, मी तुला विनंती करतो की तू माझ्यासारख्या याचकाची याचना पूर्ण कर. माझ्या पोटी एखादं मूल जन्माला घालणारे पांडुरंगा. मनातून हा शांतवान देवाला बोलत होता. माई बापा, चेहरा पडला होता, चेहऱ्यावर दुःख दिसत होतं. तेवढ्यात त्याची पत्नी तिथं आली. आपल्या पतीचा पडलेला चेहरा बघितला आणि म्हणू लागली, काय झालं हो, चेहरा का टाकलाय, कशाचं दुःख करताय, कशाची चिंता आहे तुम्हाला? त्याच्यावर हा शांतवान आपल्या पत्नीला म्हणतो की तुला आपल्या म्हातारपणाची काळजी नाही? आपल्या पोटी एकही मूल जन्माला आलेलं नाही याचं दुःख तुला होत नाही? तुला होत नसेल ग दुःख, कारण तू तुझं दुःख माझ्याशी बोलण्यामध्ये विसरून जाते, पण मला होतं ना दुःख. आपल्या नवऱ्याचं हे बोलणं ज्यावेळी ज्ञानवतीनं ऐकलं ना, त्यावेळी तिच्या मनामध्ये लेकराविषयी असलेलं प्रेम उफाळून आलं. माई बापा, तिच्या मनातलं वात्सल्य जागं झालं आणि ती आपल्या पतीला खड्या आवाजामध्ये म्हणू लागली की तुम्ही म्हणता मला दुःख होत नाही, आपल्या म्हातारपणाची काळजी मला नाही, आपल्या पोटी मूल जन्माला आलेलं नाही याचं दुःख मला होत नाही. हो, एका स्त्रीला जाऊन विचारा, जर ती आई नाही झाली तर तिला किती दुःख सोसावं लागतं, किती यातना सोसाव्या लागतात. तिला कोणत्या शुभ कार्यामध्ये सहभागी करून घेतलं जात नाही, लोक नावं ठेवतात, उन्ह धुणं बोललं जातं, तुम्ही म्हणता मला दुःख होत नाही. अहो, माझ्या इतकं दुःख तर या जगामध्ये कुणालाच होत नाही, पण मी माझं दुःख तुम्हाला दाखवत नाही का? कारण माझं दुःख तुम्ही बघितलं ना तर तुम्हाला अश्रू अनावर होतील. तुम्हाला दुःख होऊ नये म्हणून मी माझं दुःख झाकून ठेवते, माझे अश्रू दाबून ठेवते, आणि तुम्ही म्हणता मला दुःख होत नाही. ही आमची आई आहे माई बापा, आमच्या सुखासाठी स्वतःचं दुःख हृदयामध्ये दाबून ठेवते, आमच्या सुखासाठी स्वतःचे अश्रू डोळ्यामध्ये दाबून ठेवते. ती आमची आई असते, आमची पत्नी असते, हे लक्षात असू द्या माई बाप्पा. एवढं रागानं बोलल्यावर ज्ञानवतीच्या लक्षात आलं की रागाला जाऊन फायदाच नाही. मग ती आपल्या नवऱ्याला म्हणू लागली, अहो त्या भगवंतानेच आपल्या नशिबामध्ये असं लिहिलं असलं तर आपण तर काय करणार, मग आता काय करायचं? तर आपण दोघांनी आता हा संसार सोडायचा आणि संन्यासाच्या दिशेनं चालायचं, वानप्रस्थ आश्रम स्वीकारायचा. दोघं जण असा विचार करत होते की संसार सोडायचा आणि संन्यासाच्या दिशेनं चालायचं, देहाचं सार्थक करायचं. तेवढ्यात त्यांच्या कानावर आवाज आला, नारायण नारायण. माघारी वळून बघितलं, दरवाजामध्ये नारद मुनी उभा होते. पळत पळत गेले, नारद मुनीचं दर्शन घेतलं, चरणावरती मस्तक टेकवलं, हात जोडून बसले. त्यावेळी नारद मुनीने या दोघा पती पत्नीला आशीर्वाद दिला, आयुष्यमान भव, सौभाग्यवती भव, पुत्रवती भव. नारद मुनींनी ज्यावेळी हा तिसरा आशीर्वाद दिला ना, पुत्रवती भव म्हणलेला, त्या दोघांना एवढा आनंद झाला माई बापा हो. नारद मुनीला आतमध्ये नेलं, पाद्यपूजन केलं, जेवायला घातलं. नारद मुनीला विचारलं, मुनीश्वर, तुम्ही दिलेल्या आशीर्वादामधला तिसऱ्या नंबरचा आशीर्वाद खरा होईल का हो? नारद मुनी म्हणाले, का नाही होणार? संतांच्या मुखातून निघलेलं अक्षर ना अक्षर खरं होत असतं, म्हणून मी दिलेला आशीर्वादही खरा झाल्याशिवाय राहणार नाही. मला माहिती आहे तुमच्या पोटी एकही मूल जन्माला आलेलं नाही, पण माझा आशीर्वाद खरा झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हालाही मूल होईल, तुमच्या पोटी पुत्ररत्न जन्माला येईल, मात्र त्याच्यासाठी तुम्हाला एक महाकठीण काम करावं लागेल.
मूल जन्माला येईल म्हटल्यानंतरचा आनंद एवढा झालता या दोघांना माई बापा हो की कितीही कठीण काम असू द्या, ते कठीण काम करायला आम्ही तयार आहोत असं हे दोघे म्हणतात. आमचे आई बाप असतात हे नीट ऐका बरं. कितीही कठीण काम असू द्या, आम्ही ते करायला तयार आहोत. काय करायला लागेल तेवढं सांगा. नारद मुनी म्हणतात, तुम्हा दोघा पती पत्नीला बारा वर्ष ब्रह्मदेवाची आराधना करावी लागेल, तपश्चर्या करावी लागेल. ठीक आहे म्हटले, आम्ही करतो ना बारा वर्षाची तपश्चर्या. कुठं करायची, कोणत्या नामाचा जप करायचा तेवढं मला सांगा. नारद मुनी म्हणतात, तुम्ही तपश्चर्या कराल, पण तपश्चर्या करणं एवढं सोपं नाही. ही तपश्चर्या तुम्हाला बारा वर्ष करायची आहे. बारा वर्ष अन्न पाणी न घेता, ऊन वारा पाऊस सगळे घात सहन करून फक्त फल आहार घेऊन तुम्हाला ही तपश्चर्या करावी लागेल. एवढं सोपं नाही. हे दोघं म्हणतात, मुनीश्वर फक्त आमच्या पोटी मूल जन्माला येईल का तेवढं सांगा, आम्ही त्याच्यासाठी कितीही कठीण तपश्चर्या करायला तयार आहोत. नारद मुनी म्हटले, हो नक्की येईल. मग सांगा कुठं तपश्चर्या करायची, कोणत्या नामाचा जप करायचा? नारद मुनीने सांगितलं, तुम्हाला ही तपश्चर्या करण्यासाठी नैमिषारण्यामध्ये जावं लागेल. तिथं नदीच्या काठाला भली मोठी शिळा आहे, त्या शिळेवर पर्णकुटी बांधावी लागेल आणि त्या ठिकाणी ओम ब्रह्माय नमः या नामाचा जप करून बारा वर्ष ब्रह्मदेवाची आराधना करावी लागेल, तर तुमच्या पोटी पुत्ररत्न जन्माला येईल, अन्यथा नाही. नारद मुनीला हे दोघं जण म्हणतात, ठीक आहे मुनीश्वर, आम्ही तपश्चर्या करायला तयार आहे. नारद मुनींनी आशीर्वाद दिला, जायला निघाले. पण जाताना हे दोघं नारद मुनीकडून डबल विश्वास संपादन करतात की नारद मुनीला म्हणतात, मुनीश्वर तुम्ही दिलेला आशीर्वाद जर खरा झाला, आमच्या पोटी पुत्ररत्न जन्माला आलं तर आमच्या मुलाचा नामकरण विधीचा सोहळा सुद्धा तुमच्या हाताने झाला पाहिजे बरं. नारद मुनी म्हणतात, का नाही, तुमच्या मुलाचा नामकरण विधी सुद्धा मीच करणार आहे, चलतो आता. नारद मुनी गेले. या दोघांनी नैमिषारण्यामध्ये जायची तयारी केली. ते अरण्य सुद्धा सुंदर होतं माई बापा हो. पाण्याने भरलेली सरोवर होती, त्याच्यात उमललेली कमळ होती, कमळ भुंगे गुंजराव करत होते, हंस विहार करत होते, फळांनी फुलांनी बहरलेली झाडं होती, सगळीकडे सुगंध दरवळत होता. एवढं वातावरण चांगलं होतं की तिथले हिंस्र प्राणी सुद्धा आपला वैरभाव विसरून एकत्र नांदत होते. थांबा थोडा वेळ पोरांनो, बसा बसा थोडा वेळ. हे दोघं पती पत्नी त्या नैमिषारण्यामध्ये गेले. बसलेल्यांनी माझ्याकडे लक्ष द्या बरं, तिकडे बघूच नका आता, थोडा वेळ राहिलाय, ज्याच्यासाठी आलोय ते केलं पाहिजे ना, म्हणून इकडे लक्ष द्या.
हे दोघं पती पत्नी निमिषारण्यामध्ये गेले. पर्णकुटी बांधली. ओम ब्रह्माय नमः या नामाचा जप करून बारा वर्ष अन्न पाणी न घेता ऊन वारा पाऊस थंडी सगळे आघात सहन केले आणि तपश्चर्या पूर्णत्वाला आणली. बारा वर्षाची कडक तपश्चर्या पूर्ण झाली की ब्रह्मदेव त्यांच्या प्रसन्न झाले. शांतवानाच्या पुढं येऊन हजर. शांतवाना, मी तुझ्यावर प्रसन्न झालोय, काय मागायचंय ते माग. शांतवान म्हणतो, देवा जे मागायचंय ते तुम्हाला माहीतच आहे की. पण ब्रह्मदेव म्हणतात, एकदा तुझ्या मुखातून ऐकावं असं म्हणतोय. शांतवान म्हणतो, ठीक आहे, तुम्ही जर आमच्या प्रसन्न असाल तर आमच्या पोटी एक पुत्ररत्न जन्माला घाला. ब्रह्मदेव म्हणतात, शांतवाना, मी आशीर्वाद दिला तथास्तु म्हटलं की तुमच्या पोटी पुत्ररत्न जन्माला येईल, मात्र एक समस्या आहे. अजून समस्या? अरे बारा वर्षाची कडक तपश्चर्या केली, ऊन वारा पाऊस थंडी सगळे आघात सहन केले, बारा वर्षे अन्न पाणी सुद्धा ग्रहण केलं नाही माई बापा हो, तरी समस्या. हे दोघं पती पत्नी ब्रह्मदेवाला म्हणतात, काय समस्या आहे? ब्रह्मदेव म्हणतात की मी जर आशीर्वाद दिला तर तुमच्या पोटी पुत्ररत्न जन्माला येईल, मात्र तुम्ही तुमच्या लेकराला बघू शकणार नाही. अरे ज्याच्यासाठी एवढं कष्ट सोसलं, ज्याच्यासाठी एवढी आराधना केली, त्या लेकराला बघू शकणार नाही म्हणजे? ब्रह्मदेवाने सांगितलं, ज्या क्षणी तुमचं लेकरू जन्माला येईल त्या क्षणी तुमच्या दोघांची दृष्टी निघून जाईल, तुम्ही तुमच्या लेकराला बघू शकणार नाही. तुम्हाला हे मान्य असेल तर मी तुमच्या पोटी पुत्ररत्न जन्माला घालतो, अन्यथा नाही. पुत्र प्रेमापोटी हा शांतवान ब्रह्मदेवाला म्हणतो की ब्रह्मदेवा, अहो ज्याच्या पोटी मूल जन्माला आलेलं नाही त्याला होणाऱ्या यातना विचारा जाऊ. माझ्या पोटी पुत्ररत्न जन्माला आलेलं नाही, मला त्याचं दुःख माहिती हो. कोणत्याही शुभकार्यामध्ये सहभागी करून घेतलं जात नाही, उणं दुणं बोललं जातं, नावं ठेवली जातात. ब्रह्मदेवा पुत्रहीन म्हणून हिनवलं जातं. म्हणून ब्रह्मदेवा मी तुम्हाला सांगतो की आम्ही आमच्या लेकराला बघू शकलो नाही म्हणून काय झालं, आमचं लेकरू आम्हाला बघू शकेल ना. आम्ही आमच्या लेकराला बघू नाही शकलो म्हणून काय झालं, आमचं लेकरू आम्हाला खेळवायला तरी मिळेल ना, आम्ही त्याला स्पर्श करू शकेना. आमचं लेकरू आमच्या म्हातारपणाचा आधार बनेल ना, आमची काठी बनेल ना. ब्रह्मदेवा मी तुम्हाला सांगतो की पुत्रहीन म्हणून घेण्यापेक्षा मी दृष्टीहीन म्हणून घेणं मान्य करीन. माझी दृष्टी जाऊ द्या, पण तुम्ही आमच्या पोटी पुत्ररत्न जन्माला.
हे आई बाप आहेत माई बापा, आमच्यासाठी दृष्टी काय, जीवन त्यागायला तयार असतात. ब्रह्मदेव आशीर्वाद देतात, तथास्तु. ब्रह्मदेवाने आशीर्वाद दिला की ज्ञानवती गर्भवती राहते. नऊ महिने नऊ दिवस जातात, तिची प्रसूती होते. ज्या क्षणी बाळ जन्माला येतं त्या क्षणी आई बापाची दृष्टी निघून जाते. अरे ज्याच्यासाठी एवढा मोठा अट्टहास केला, बारा वर्षाची कडक तपश्चर्या केली, बारा वर्ष अन्न पाणी ग्रहण केलं नाही, ऊन वारा पाऊस थंडी सगळे आघात सहन केले, त्याच लेकराला हे दोघं माता पिता स्वतःच्या डोळ्याने बघू शकले नाहीत माई बापा. मग आमच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो बघा, की असा हा कोण भाग्यवान मुलगा होता की त्याच्यासाठी त्याच्या आई बापाने बारा वर्षाची कडक तपश्चर्या केली. असा कोण हा भाग्यवान मुलगा होता की त्याच्या आई बापाने त्याच्यासाठी बारा वर्षे ऊन वारा पाऊस थंडी सगळे आघात सहन केले. असा हा कोण भाग्यवान मुलगा होता की त्याच्यासाठी त्याच्या आई बापाने स्वतःची दृष्टी सुद्धा त्यागली. कोण होता हा भाग्यवान? हा दुसरा तिसरा कोणी नाही माई बापा हो. ज्या श्रावण बाळाची तुम्ही आम्ही लहानपणापासून कथा ऐकतो ना, तो श्रावण बाळ होता की या श्रावण बाळासाठी त्याच्या आई वडिलांनी स्वतःची दृष्टी सुद्धा त्यागली होती. पण ज्या क्षणी श्रावण बाळाला माहिती झालं माझ्यासाठी माझ्या आई वडिलांनी एवढं कष्ट सोसलंय, माझ्यासाठी स्वतःची दृष्टी त्यागली, बारा वर्षाची आराधना केली, बारा वर्ष अन्न पाणी घेतलं नाही, त्यावेळी श्रावण बाळानं आपल्या आई वडिलांच्या उपकाराची परतफेड करायचं ठरवलं. माई बापा, आम्ही लहानपणापासून ही कथा ऐकतो, गोष्ट ऐकतो, लेकरांना सांगतो, पण आजपर्यंत या कथेचं वर्म आम्हाला कळालेलं नाही. लक्षात घ्या की आमच्या श्रावण बाळानं आम्हाला समजावून सांगितलंय माई बापा की आम्ही आमच्या आईवडिलांच्या उपकाराची परतफेड केली पाहिजे. ज्या क्षणी त्याला माहिती झालं ना माझ्यासाठी माझ्या आईवडिलांनी एवढं केलंय, स्वतःची दृष्टी त्यागली, त्यावेळी त्यांना आईवडिलांची दृष्टी माघारी आणायचं ठरवलं. प्रभू रामचंद्रांचे वशि गुरु वशिष्ठ मुनी त्यांच्या सांगण्यावरून आईवडिलांना तीर्थयात्रेला न्यायचं ठरवलं, कारण तीर्थयात्रा करून आल्यानंतर आईवडिलांना दृष्टी येणार होती. म्हणून कावड तयार केली, आईवडिलांना कावडीमध्ये बसवलं आणि श्रावणबाळ त्यांना तीर्थयात्रेला घेऊन निघाला. पण एक दिवस तीर्थयात्रा करत असताना आईवडिलांना तहान लागली. रात्रीची वेळ आहे. श्रावण बाळानं कावड खाली ठेवली, कमंडलू हातामध्ये घेतला आणि एका सरोवरावर पाणी आणायला गेलं. त्यानं कमंडलू काढलं आणि पाण्यामध्ये बुडवलं. जसं पाण्यामध्ये बुडवलं तसं बुडबुड बुडबुड आवाज आला आणि हा आलेला आवाज राजा दशरथाच्या कानावर गेला. त्याच वेळी हा राजा दशरथ अर्थात प्रभू रामचंद्रांचे पिता राजा दशरथ दिवसभर शिकार मिळाली नाही, संध्याकाळी एखादं श्वापद पाणी प्यायला येईल, आपल्याला शिकार मिळेल म्हणून झाडावर धनुष्याला बाण लावून नेम धरून बसले होते. कर्णवेधी होते ते. कितीही लांब श्वापद असो द्या, पण कानावर जर का आवाज आला तर तेवढ्या लांबून ते त्या प्राण्याचा वेध घेत होते माई बापा हो. कर्णवेधी होते ते, कितीही लांब असू द्या. ज्यावेळी श्रावण बाळानं ते कमंडलू पाण्यात बुडवलं, बुडबुड आवाज आला आणि तो दशरथ राजाच्या कानावरती गेला. दशरथ राजाने धनुष्याला बाण लावलेला होता, तो बाण बरोबर नेम धरून जसा सोडला तसा श्रावण बाळाच्या छातीच्या आरपार जाऊन बसला. श्रावण बाळ तिथंच धारातीर्थी पडला, त्याचा प्राण निघून गेला. ज्यावेळी दशरथ राजाला माहिती झालं ना माई बापा हो, राजा आला, श्रावण बाळाच्या आईवडिलांच्या जवळ गेला. पण ज्या क्षणी श्रावण बाळाच्या आईवडिलांना माहिती झालं आपलं लेकरू आपल्याला सोडून गेलं, बसल्या जागेला त्यांनी प्राण सोडून दिला. माई बापा, एवढं प्रेम होतं लेकरावर त्यांचं, एवढं प्रेम होतं की श्रावण बाळाने आम्हाला या सृष्टीतील प्रत्येक जीवाला घालून दिलेला हा दंडक आहे माई बापा हो. त्यानं स्वतःच्या प्राणाचा त्याग देऊन आम्हाला समजावून सांगितलंय की आमचे आईबाप आमच्यासाठी कष्ट करू शकतात, मग आम्ही का नाही? आमचे आईबाप आमच्यासाठी राबू शकतात, मग आम्ही का नाही? आमचे आईबाप आमच्यासाठी मरू शकतात, मग आम्ही का नाही? आईबाप आमच्यासाठी करू शकतात, आम्ही का नाही माई बापा? अरे श्रावण बाळानं स्वतःचा प्राण देऊन आम्हाला समजावून सांगितलं की स्वतःचा प्राण गेला तरी बेहत्तर, पण आई वडिलांच्या उपकाराची परतफेड केल्याशिवाय राहू नका. कारण आमचे आईबाप जगतातही आमच्यासाठी आणि मरतातही आमच्यासाठी माई बाप. जाता जाता सगळ्याला सांगून जाईन, ज्याच्या घरामध्ये आई बाप आहेत ना माई बापा हो, त्या घरामध्ये सगळ्यात मोठं सुख आहे हे ध्यानात असू द्या. ज्याच्या घरामध्ये आई बाप रूपी संपत्ती आहे ना, तो या जगातला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहे हे ध्यानात असू द्या. आणि ज्याच्या घरामध्ये आई बापाची सेवा केली जाते ना, त्याच्या घरामध्ये परब्रह्म नांदतंय हे ध्यानात असू द्या. म्हणून आई बापाची सेवा करत चला, त्यांच्या आज्ञेचं पालन करत चला माई बापा हो. जे स्वतःच्या सुखाचा विचार न करता फक्त आमच्यासाठी जगतात, आमच्यासाठी झटतात, ते आई बाप असतात. आणि त्याच एका बापाच्या या श्राद्धानिमित्त तुम्ही आम्ही इथं जमलेलो आहोत. मगाशी मला आल्यानंतर दादाने सांगितलं की हे दोघे जे भाऊ होते, सीताराम बाबा आणि तात्याराम बाबा दोघे, या दोघा भावांनी प्रचंड कष्ट केले ताई. कष्ट करू करू त्यांनी एवढी मोठी संपत्ती, एवढी शेती आमच्यासाठी कमावून ठेवली. आज त्यांच्या पुण्याईला आलेलं हे फळ आहे माई बापा हो. हाडगळे परिवारावर त्यांची झालेली कृपा आहे, त्यांनी केलेली पुण्याई, त्यांचं कष्ट आहे की आज हा परिवार सुखामध्ये आहे.
समृद्ध आहे. ही त्यांची पुण्याई आहे की बापाच्या पुण्याईला खूप मोठी किंमत आहे माई बापा. म्हणून तुकोबारायांनी समजावून सांगितलं, आमचा बापच असा असावा की बापाच्या पुण्याईनं पूर्ण वंशाचा उद्धार. सांगायला भरपूर आहे, फक्त वेळ झालेली आहे. म्हणून जाता जाता सांगून जाईन बाप काय असतो हे सगळ्याच्या लक्षात येईल. थोडंसं विको द्या दादा. बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर कणा, त्याच्या काळजाला सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबांना हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागत म्हणून घर झोपते खुशाल. घर बायको न मुले यांना जगविण्यासाठी बाप होतो वेडा पिसा एका एका पैशासाठी. बाप म्हणजे जणू की वाल्या कोळ्याची जमात, त्याच्या बापामध्ये नाही कुणी वाटेकरी होत. बाप म्हणजे रे कसा जसा पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातला ठेंब कुणा दिसणार कसा. हे जीवन जगत असताना, संसार करत असताना कितीही दुःख झालं, कितीही त्रास झाला, किती मोठं संकट आलं तरी आमचा बाप कधी अश्रू ढाळत नाही, ढाळले तरी दिसू देत नाही. मात्र एक वेळ आली ना, आमचा बाप सुद्धा अश्रू ढाळल्याशिवाय राहत नाही. बाप साठवी तो अश्रू वाट पाही त्या क्षणाची, जन्मभराचे रडीतो लेक जाताना सासरी. अरे स्वतः फटकी कपडे घालतो, स्वतः तुटकी चप्पल वापरतो, पण आपल्या लेकरांना आयुष्यभर कधी काही कमी पडू देत नाही. कमीज खवाट फाटलेल, सुई दोऱ्यानं शिवलेल, माझ्या बापाच्या धोतराला ठिगळ जुडलेल. आली जत्रा गावाची, बाप तालुका जायचा, उधार पाधार कापड पुराण आणायचा, बाप मनात झुरायचा, लग्न लेकीच करीना, हुंड्या भांड्यासाठी शेत मळ्याला विकीना. असा माझा कनवाळू बाप मज सोडून या गेला. या लेकराचा जीव वनवाशी झाला. मला कस तरी होत या बाप लोकांचा बघताना, माझा कंठ दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, गोष्ट बापाची सांगताना.